जवळजवळ 99% लोकांकडून नकळतपणे या दोन चुका होतात आणि या दोन चुकांमुळेच तुमचा घट दाटसर, हिरवागार, टवटवीत आणि उंच उगवत नाही. या दोन चुकांमुळे तुमच्या घटाची सुरुवातीला चांगली वाढ होते आणि नंतर त्याची वाढच होत नाही, तो घट पिवळा पडू लागतो किंवा तुमच्या धान्याला कोंबच फुटत नाहीत किंवा धान्य पिवळं पडतं, थोडंफार विरळ विरळ उगवतं आणि ते पण नंतर पिवळं पडतं किंवा तुमच्या घटाला बुरशी येते, अशा समस्या होतात. आणि घटस्थापना म्हटलं की घट चांगला उगवण्याला आपल्याकडे खूप जास्त महत्त्व आहे. आपला असा भाव आहे की घट जेवढा चांगला उगवेल, दाटसर, हिरवागार, टवटवीत, उंच उगवेल तेवढी त्या वर्षी आपल्या घराण्याची प्रगती होते, आपला उद्योगधंदा, व्यवसाय याच्यामध्ये खूप भरभराटी त्या वर्षामध्ये येते किंवा त्या वर्षी आपल्या घरात धनधान्याची भरभराट होते. आणि घट चांगला नाही उगवला की बऱ्याच जणांच्या मनामध्ये वेगवेगळे नकारात्मक विचार येतात, जसं की आमच्याकडून काही चूक झाली असेल का, आमच्या घरात तर नेहमी भांडण तंटे होत असतात, आम्हाला कोणत्याच कामात यश मिळत नाही, मग काहीतरी चुकी झालेली असेल का, कोणाकडून काहीतरी वेगळ्या काहीतरी सेवा करायच्या आहेत का, मग आम्ही काय उपाय केला पाहिजे, कुलदेवीची आमच्याकडून सेवा होत नाही का, बऱ्याचशा अशा गोष्टी आणि अशा कमेंट येतात सुद्धा. तर बघा, असं काहीही नाही. घट चांगला उगवणे आणि घट चांगला न उगवणे याच्यामध्ये शुभ अशुभ असं काहीही नाहीये. घट चांगला उगवण्याचं किंवा चांगला न उगवण्याचं खरं कारण असं आहे की पूर्वी आपले शेतकरी बंधू त्यांच्या रानातली शेतातली माती घटस्थापना करताना जेव्हा आपण धान्य पेरण्यासाठी वापरतो तर त्या मातीला माती न म्हणता वावरी किंवा वेदिका म्हटलं जातं. त्यामुळे या व्हिडिओमध्ये माझ्या तोंडून तुम्हाला वावरी वावरी असा शब्द ऐकायला मिळेल. वावरी म्हणजे दुसरं काहीतरी वेगळं आहे का असं कन्फ्यूज होऊ नका. वावरी म्हणजे माती. रानातल्या वावरीमध्ये धान्य पेरायचे आणि नवरात्रीच्या 9 दिवसात ते धान्य जर चांगले उगवले, टवटवीत, हिरवेगार, उंच उगवले तर यंदा त्यांच्या रानामध्ये चांगलं धान्य उगवणार आहे असा ते अंदाज बांधायचे, अंदाज लावायचे, कारण ती वावरी सुपीक असायची म्हणून ते धान्य चांगलं उगवलं. आणि ज्या वर्षी धान्य चांगलं उगवलं नाही त्या वर्षी ते समजायचे की आपल्या रानातली सुपीकता कमी झालेली आहे, या वर्षी आपलं धान्य चांगलं उगवणार नाहीये. त्याच्यामुळे आपलं घटातील धान्य चांगलं उगवणं, दाटसर उगवणं, हिरवगार, उंच उंच उगवणं हे सर्व काही त्या वावरीच्या सुपीकतेवर, ती किती सुपीक आहे वावरी याच्यावर अवलंबून असतं. आणि बऱ्याचशा गोष्टी आपण किती पाणी त्या घटाला टाकतो, कसं टाकतो, ते धान्य कसं पेरतो या गोष्टींवर सुद्धा आपलं धान्य कसं उगवणार हे अवलंबून असतं. चला तर मग तुम्हाला प्रत्यक्ष दाखवते घटस्थापना करताना धान्य कसं पेरायचं जेणेकरून ते दाटसर, उंच उंच, हिरवगार आणि टवटवीत उगवेल. सर्वप्रथम आपली चूक होते ती म्हणजे धान्य पेरण्यासाठी आपण जे धान्य घेतो ते घेताना आता बरेच जण काय करतात की पूजा साहित्याच्या दुकानामध्ये पंचधान्य, सप्तधान्य किंवा 9 धान्याच्या छोट्या छोट्या पॅकेट्स किंवा पुड्या आपल्याला मिळतात, ते आणतात आणि तेच धान्य पेरतात. पण तुम्ही असे पॅकेट्स जरी आणणार असाल तर ते घरी आणल्यानंतर बघा ते धान्य टवटवीत आहे का, टपोरं आहे का, मोठं आहे का. नाही तर बऱ्याच वेळेस काय असतं की मागच्या वर्षीच्या जुन्या जुन्या पॅकेट्ससुद्धा असतात आणि त्यातलं धान्य पूर्णपणे सुकून गेलेलं असतं, कुजलेलं असतं आणि त्याची पूर्ण कस निघून गेलेली असते. मग असं धान्य तुम्ही कितीही व्यवस्थित पेरलं तरी सुद्धा ते उगवत नाही. त्यामुळे घट पेरण्यासाठी घरी खाण्यासाठी जे आपण धान्य आणतो त्यातलंच धान्य वापरायचं आहे, जेणेकरून आपला घट चांगला दाटसर, हिरवागार आणि टवटवीत उगवेल. आणि तुम्हाला जर जे आपण पॅकेट आणलेलं आहे त्यातलंच धान्य वापरायचं असेल तर ते पॅकेट घरी आणल्यानंतर काय करायचं, एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये ते धान्य टाकायचं. जे धान्य टपोरं आहे, ज्या धान्यामध्ये कस आहे ते धान्य त्या भांड्यामध्ये बुडाला राहतं आणि ज्या धान्याची कस निघून गेलेली आहे ते धान्य पाण्यावर तरंगतं. मग जे पाण्यावर तरंगतं धान्य ते काढून घ्यायचं आणि जे बुडाला गेलेलं आहे ते धान्य घट पेरण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे, म्हणजे तुमचा घट चांगला उगवेल. आणि जे काही आपण धान्य घेतलेलं आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं घट पेरण्यापूर्वी. दुसरी नकळतपणे होणारी चूक म्हणजे कोणीतरी आपल्याला त्यांच्या रानातली वावरी दिलेली असते किंवा आपण कोणाच्या तरी रानातली वावरी आणलेली असते किंवा तुम्ही विकत आणलेली असेल. घरी आणल्यानंतर त्या वावरीकडे बघितलं की आपल्याला त्याच्यामध्ये वेगवेगळ्या झाडांच्या मुळ्या दिसतात, पालापाचोळा दिसतो. मग आपल्याला वाटतं अरे किती घाण वावरी आहे ही, मला तर घट पेरायचा आहे, मग ही स्वच्छ करून घ्यावी लागेल. मग बरेच जण काय करतात की ती वावरी चाळून घेतात आणि इथेच तर तुमची खरी चूक होते. धान्य पेरण्यासाठी वावरी ही भुरभुरीत असावी लागते. जर तुम्ही चाळून वावरी घेतली तर त्याला पाणी घातल्यानंतर ती चिकट होते, ती वावरी पाणी शोषून ठेवते, साठवून ठेवते आणि त्यामुळे तुमच्या धान्याला कीड लागते. तुमचं धान्य त्या वावरीतच कुजून जातं, तुमचं धान्य व्यवस्थित उगवत नाही किंवा उगवलं तरी ते पिवळं पडतं. त्यामुळे वावरी चाळायची नाही, अशी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते अशी भुरभुरीतच वावरी आपल्याला घटस्थापनेसाठी हवी आहे. आता शहरामध्ये बऱ्याच लोकांना वावरी मिळत नाही तर ते नर्सरीमधून आणतात, मग त्यामध्ये ते धान्य उगवतच नाही, पिवळं पडतं किंवा त्या धान्याला अंकुरच फुटत नाहीत. अशा वेळेला काय करायचं, तुम्ही सोसायटीमध्ये राहत असाल तर खाली तुमच्या गार्डनमध्ये किंवा तुमचं घर असेल तर तुमच्या अंगणामध्ये छोटे छोटे मातीतले खडे असतात ते गोळा करून आणायचे आणि त्या वावरीमध्ये मिक्स करायचे आहेत. म्हणजे ती वावरी थोडीशी भुरभुरीत होईल आणि ती पूर्णपणे पाणी स्वतःमध्ये साठवून ठेवणार नाही. किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला तुमच्या एरियामध्ये कुठे वाळू असेल तर ती वाळू आणायची आणि त्या वावरीमध्ये मिक्स करायची, म्हणजे आपली वावरी भुरभुरीत होईल आणि त्यामध्ये धान्य पेरल्यानंतर ते व्यवस्थित उगवेल. ती वावरी पाणी जे आहे ते साठवून स्वतःमध्ये ठेवणार नाही. अशी ट्रिक तुम्ही वापरू शकता. पण शक्यतो तुम्ही शहरात जरी असाल ना तर नर्सरीमधून वावरी आणण्याच्या अगोदर तुमच्या आजूबाजूला तुमच्या एरियामध्ये कुठे पूजा साहित्याचं दुकान असेल ना तिथे तुम्ही विचारा. घटस्थापनेच्या वेळी आजकाल पूजा साहित्याच्या दुकानामध्ये सुद्धा रानातली वावरी विकण्यासाठी ठेवतात, तर तुम्ही ती घेऊ शकता. घटस्थापनेसाठी जो आपण कलश वापरणार आहोत तो तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता, पण तो खूप मोठाही घेऊ नका आणि खूप लहानही घेऊ नका. खूप मोठा घेतला तर एरिया जास्त घेतो आणि धान्य वाढायला जागा पुरत नाही, आणि खूप छोटा घेतला तर तो नारळाचं ओझं सहन करू शकत नाही किंवा जेव्हा आपला घट व्यवस्थित वाढतो त्यावेळेला त्या मुळ्या ज्या असतात त्या घटाच्या त्या त्या कलशाखाली जातात आणि त्यामुळे कलश वाकडा होऊ शकतो किंवा त्या कलशावरील नारळ खाली पडू शकतं. मग त्यामुळे उगाच नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये येतात की माझा घट पडला किंवा माझा घट वाकडा झाला. याच्यासाठी घट पेरताना सर्वात खालचा वावरीचा जो लेअर असतो तो आपल्याला 3 इंचापर्यंत मोठा घ्यायचा आहे, जेणेकरून धान्याला जे अंकुर फुटतात, ज्या मुळ्या असतात त्या व्यवस्थित खाली पसरतील आणि त्यामुळे आपला घट जो आहे तो उंच उंच, दाटसर आणि चांगला टवटवीत उगवेल. नाहीतर खालचा तुम्ही वावरीचा लेअर कमी ठेवला आणि वरती जास्त जास्त लेअर दिले तर खाली मुळ्या पसरायला वावरीच नाहीये, मग तुमचा घट कसा वाढणार? मग खालचा लेअर मोठा करायचा आणि मध्यभागी असा एक छोटासा खड्डा करून घ्यायचा तुमच्या कलशाच्या मापाचा. बरेच जण काय चूक करतात की वावरी एखाद्या परातीमध्ये घेतात, त्यामध्ये सगळं धान्य मिक्स करतात, ते धान्य या आपल्या ज्याच्यात तुम्ही घट पेरणार आहात त्यामध्ये टाकतात आणि शेवटीला त्याच्यावर कलश ठेवतात. मग काय होतं, बरचसं धान्य या कलशाच्या खाली जातं आणि जेव्हा आपण पाणी वगैरे टाकतो त्यावेळेला त्या धान्याला अंकुर फुटतात, मुळ्या येतात आणि त्या मुळ्या आल्यामुळे तो कलश आपला वाकडा होऊ शकतो किंवा कलशावरील नारळ पडू शकतो. ही बऱ्याच जणांची प्रत्येक वर्षी चूक होते. मला खूपशा अशा कमेंट असतात की ताई आमचा कलश वाकडा झाला, कलशावरचं नारळ पडलं, काहीतरी अशुभ झालं का? काहीच अशुभ झालं नाही, तुम्ही घट पेरताना ही चूक केली म्हणून त्यामुळे असं झालं आहे. जर सुरुवातीलाच आपण मध्यभागी खड्डा केला, त्यामध्ये धान्य टाकलं नाही, डायरेक्ट त्याच्यामध्ये कलश ठेवला आणि बाजूने धान्य पेरलं तर मग त्याच्या खाली ज्या मुळ्या वगैरे असतात त्या जात नाही आणि आपला कलश वाकडा होत नाही किंवा त्यावरचं नारळ पडत नाही. आणि वावरीवर धान्य पेरताना हलक्या हाताने ते धान्य टाकायचं आहे, खूप जवळजवळ दाटसर टाकायचं नाही. मी जवळजवळ टाकलं म्हणजे माझा घट दाटसर उगवेल असं काहीही नसतं. हलक्या हाताने फक्त ते धान्य चहू बाजूने आपल्याला स्प्रेड करायचं आहे. त्यानंतर मग दुसरा वावरीचा लेअर एक टाकायचा आहे, तो पण हलक्या हाताने टाकायचा आहे आणि विरळ विरळ टाकायचा आहे. खूप दाटसर वावरीचा लेअर टाकायचा नाही आणि हाताने त्या लेअरला दाबायचं नाही. बरेच जण काय करतात की वावरीचा लेअर टाकतात आणि हाताने ते दाबतात, म्हणजे धान्य जे आहे ते मातीमध्ये रुजल्या जाईल आणि मग आपलं धान्य चांगलं उगवेल. तर असं अजिबात करायचं नाहीये. बघा मी दुसरा हा लेअर कसा हलक्या हाताने टाकत आहे वावरीचा, तर याप्रमाणे तुम्हाला टाकायचा आहे. आणि हा दुसरा लेअर टाकून झाल्यावर परत आपल्याला हलक्या हाताने अजून एकदा जे धान्य आहे ते स्प्रेड करायचं आहे. त्या धान्याला दाबायचं नाहीये किंवा त्या वावरीला सुद्धा दाबायचं नाहीये. कुठे कमी धान्य पडतंय, कुठे जास्त धान्य पडतंय असा सुद्धा विचार करायचा नाही. हलक्या हाताने जिथे जिथे धान्य पडेल तिथे पडू द्यायचं आहे. आणि त्यानंतर परत एक आपल्याला वावरीचा लेअर द्यायचा आहे आणि तो सुद्धा अगदी विरळ विरळ वावरीचा लेअर द्यायचा आहे. खूप दाटसर वावरी टाकून घ्यायची नाहीये. या प्रकारे 3 लेअरमध्ये घट पेरून घ्यायचा आहे.
इथे तुम्ही बघू शकता कलशाच्या खाली कोणतंही धान्य नाहीये आणि व्यवस्थित खाली तो कलश बसलेला आहे, त्याला जागा झालेली आहे, ज्यामुळे हा कलश वाकडा होणार नाही, त्यावरचं नारळ पडणार नाही किंवा कलश सुद्धा आपला लुडकणार नाही. कारण बऱ्याच वेळेला काय होतं, धान्य जेव्हा आपलं हिरवगार टवटवीत उंच उगवतं त्यावेळेला कलश वाकडा होण्याचा प्रॉब्लेम येतो. आता जे धान्य आपण पेरलेलं आहे, एखादा ग्लास घ्यायचा, वाटी घ्यायची किंवा कप घ्यायचा आणि त्याने पाणी डायरेक्ट त्या वावरीमध्ये ओतायचं, असं अजिबात करायचं नाही. यामुळे सुद्धा तुमचा घट पिवळा पडू शकतो किंवा आतमध्ये तुमच्या धान्याला बुरशी येऊ शकते, तुमचं धान्य कुजू शकतं, मग धान्य काही उगवत नाही. मग यासाठी काय करायचं, असं हातामध्ये थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि ते या वावरीवर कलशाच्या चहू बाजूने आपल्याला स्प्रिंकल करायचं आहे. हाताने जर तुम्हाला जमलं नाही तर असं एखादं फूल घ्यायचं, झेंडूचं वगैरे किंवा कोणतंही, ते फूल पाण्यामध्ये बुडवायचं आणि असं चहू बाजूने त्या फुलाने आपल्याला पाणी त्या धान्यावर स्प्रिंकल करायचं आहे. रोज फक्त एकच वेळा करायचं. सकाळी पाणी शिंपडलंय, मग रात्री ती वावरी कोरडी दिसती, चला मग अजून पाणी टाकू का, तर असं नाही करायचं. पाणी जास्त झाल्यानंतर सुद्धा घट व्यवस्थित वाढत नाही. मी तुमच्यासोबत नवरात्रीमध्ये 9 दिवस घटाला आपण ज्या माळी चढवतो तर त्या माळी घरच्या घरी कशा बनवायच्या, कारण या माळी बनवण्यासाठी सुईचा वापर करायचा नसतो. या सगळ्या माळी ज्या असतात त्या गाठीने बनवायच्या असतात. तर सगळ्या माळी मी तुम्हाला बनवून दाखवलेल्या आहेत, तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि त्या प्रकारे नवरात्रीचे 9 दिवस घरच्या घरी तुम्ही आपल्या घटासाठी माळ तयार करू शकता. घट चांगला न उगवण्याचं हे सुद्धा एक कारण असू शकतं, ते म्हणजे ज्या रूममध्ये, ज्या खोलीमध्ये तुम्ही घटस्थापना केलेली आहे त्या खोलीमध्ये अजिबातच सूर्यप्रकाश येत नसेल, भले सूर्याची किरणं नाही आली तरी सूर्यप्रकाश तरी यायला हवा, कारण अंधाऱ्या रूममध्ये घट व्यवस्थित आणि चांगला उगवत नाही. अंधाऱ्या रूममध्ये घट असेल तर त्याला बुरशी येते किंवा तो घट पिवळा पडतो किंवा बऱ्याच वेळेला त्या धान्याला अंकुरच फुटत नाहीत. मग तुम्ही काय करू शकता की ज्या रूममध्ये घटस्थापना केलेली आहे दिवसभर त्या रूममध्ये जर खिडकी असेल तर पडदा उघडा करून ठेवायचा, दरवाजा असेल तर तो उघडून ठेवायचा, म्हणजे त्या घरामध्ये बाहेरची हवा खेळती राहील आणि सूर्यप्रकाश सुद्धा आपल्या घरामध्ये येईल. सर्वात महत्त्वाची आणि शेवटची टीप, घट पेरताना कधीही नकारात्मक विचार डोक्यामध्ये ठेवायचे नाही. मागच्या वर्षी माझा घट चांगला उगवला नव्हता, माझा घट कधीच चांगला उगवत नाही, यांचा किती छान उगवतो, व्हिडिओमध्ये त्यांचा किती छान दिसतो, मग माझ्याकडून काहीतरी चूक होते का, मग असा विचार करत करत जर तुम्ही घट पेरणार तर तुमचा घट व्यवस्थित उगवणारच नाही. कारण अगोदरच तुम्ही इंटेन्शन देताय की माझा घट कधीच चांगला उगवत नाही, मग तुमच्या मनातच ते आहे, त्या विचारानेच तुम्ही घट पेरताय तर तुमचा घट चांगला कसा उगवेल. त्यामुळे घट पेरताना तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो तुम्हाला मनातली मनात जपायचा आहे. तुमच्या ज्या काही इच्छा असतील, तुम्हाला काय वाटतं की कुलदेवीच्या कृपेने तुमच्या आयुष्यात, तुमच्या संसारात काय काय चांगलं व्हावं, अशा चांगल्या सकारात्मक गोष्टींचा विचार करत करत आपल्याला घट पेरायचा आहे. आणि तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकता.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आपली कुलदेवी कोणतीही असू द्या, आपण नवार्णव मंत्र म्हणू शकतो. आणि आपल्या चॅनलवर मी घटस्थापना कशी करावी अतिशय साध्या सोप्या पण पारंपरिक पद्धतीने हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यामध्ये सप्तधान्य कोणतं घ्यायचं आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघू शकता. Pranjali Joshi या चॅनलवर गेल्यानंतर पहिलाच व्हिडिओ तुम्हाला घटस्थापना कशी करावी हा बघायला मिळेल आणि त्यानुसार तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी अगदी 10 मिनिटांमध्ये सोप्या पद्धतीने घटस्थापना करू शकता. घट पेरण्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला दिलेली आहे असं मला वाटतं, पण तरीसुद्धा अजून काही तुमचे प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कॉमेंटमध्ये विचारू शकता. त्यांची उत्तरं देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. आणि हो, नवरात्रीचे 9 दिवस देवीला कोणते 9 प्रकारचे नैवेद्य अर्पण करायचे आहेत, नवरात्रीचे 9 रंग कोणते आहेत, नवरात्रीच्या 9 माळा कोणत्या आहेत ज्या आपल्याला घटाला 9 दिवस अर्पण करायच्या आहेत आणि नवरात्रीचे 9 रूपे असणारा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघू शकता. म्हणजे नवरात्रीमध्ये 9 दिवसांच्या नैवेद्याची पूर्वतयारी तुम्हाला करता येईल आणि 9 दिवसांसाठी जे आपण रोज वेगवेगळे माळा चढवतो घटाला तर ते फुलं सुद्धा तुम्हाला घरी आणून ठेवता येतील. नमस्कार.